सर्जनशीलतेतून संस्कार, पर्यावरणपूरक राखी बनवण्याचा शाळेतील अनोखा अनुभव. आजचा दिवस आमच्यासाठी खास होता. केवळ शाळेचा एक साधा उपक्रम नव्हता, तर तो एक भावनांचा, नात्यांचा आणि निसर्गाशी असलेल्या जोडणीचा सोहळा होता. आमच्या शाळेत आज विद्यार्थ्यांनी स्वतःच्या हाताने राख्या बनवल्या, पण त्या कुठल्याही रेडीमेड वस्तूंच्या नव्हे, तर घरातील कडधान्य, डाळी, रंगीत कागद, धागे आणि सुती कपडे इत्यादींनी. या सगळ्याला आकार देण्यासाठी आमच्याशी सहभागी झाल्या विद्यार्थ्याच्या आई, म्हणजेच आमच्या शाळेच्या गुरुपालक. त्या दरवर्षी येतात नव्या कल्पना घेऊन, नव्या राख्या शिकवण्यासाठी. त्यांच्या हातून जशी राखी तयार होते, तशीच त्या मुलांच्या मनात प्रेम आणि कौशल्य यांची वीण गुंफतात. त्यांनी मुलांना सांगितलं, राखी ही फक्त हातात बांधायची वस्तू नाही, ती मनाशी बांधलेली एक नाती जपण्याची गोष्ट आहे. आणि हे शिकवताना मुलांनी जेव्हा मूग, तूर, मसूर, मोहरी, मणी, गोंद, फुलं वापरून राखी तयार केली, तेव्हा त्यात एक वेगळीच जाणीव जागी झाली. सौंदर्य साधेपणातही असू शकतं. प्रत्येक राखी वेगळी होती, कुणाची रंगीत, कुणाची सजलेली. सर्वांनी वेगवेगळ्या प्रकारच्या डाळी वापरून वेगवेगळ्या डिझाईननी डिझाईन करून राख्या बनवल्या. आणि सगळ्यात जास्त महत्त्वाचं, त्या प्रत्येक राखीमध्ये होता एक स्वभाव, एक भावना आणि एक कथानक. या सर्जनशीलतेचा गोंधळ झाला असता असं वाटण्याची शक्यता होती, पण नाही. संपूर्ण वेळ मुलं शांतपणे, शिस्तीत, एकमेकांना मदत करत आपलं काम करत होती. शिकवणं म्हणजे गोंधळ नाही, ते म्हणजे आनंदाचा शोध, हे त्यांच्याकडून शिकावं.
आजची प्रत्येक राखी फक्त सजावट नव्हती, ती एक संदेश होती. पर्यावरणासाठी सजग राहण्याची, आपल्यातल्या कलागुणांना वाव देण्याची आणि आई-वडिलांनाही शिक्षण प्रक्रियेत सहभागी करून घेण्याची. हा उपक्रम म्हणजे शाळा, पालक आणि विद्यार्थी यांचं एक सुंदर त्रिकूट, जिथे शिक्षण केवळ पुस्तकी राहत नाही, तर ते अनुभवातूनही शिकवलं जातं. उपक्रम संपल्यानंतर स्वतःहून साफसफाई करणं, साहित्य व्यवस्थित ठेवणं आणि काकींना प्रेमाने धन्यवाद म्हणणं, हेही सर्व काही इतकं मनापासून होतं की विचारू नका.
Thank you, Kaki.